सारखं हे.
गप्पा बसा तुम्ही. जावई बापू, तुम्ही पहिल्यांदाच घरी आलात, सांगा जेवणासाठी काय काय करू? अं, म्हणजे काजू करी करू का किंवा पनीरची भाजी, पुरणपोळ्याच करते बाई मी.
अहो नाही नाही, एवढं कशाला. अहो गरीब आहे मी, मला हे खायची सवय नाही.
बाई ग, किती साधा आहे माझा जावई.
फक्त एक कोंबडं कापा, ऍडजस्ट करीन.
काय?
हॅलो बाळा, कशी आहे तू?
हाय, मी एकदम मस्त आहे.
जावाय बापू कसे आहेत?
ते पण एकदम मस्त आहेत. आहेत ना, माझ्या बाजूलाच बसून आहेत.
दे जरा त्यांना.
एक मिनिट हा.
भारती, भांडी घासते.
नाही, भांड्याला खाजाले खाजव.
बोला की दादा.
हे घे तुमचं लाईट बिल, पण तुमच्या मीटरमध्ये काय तर गडबड आहे बरं का.
कसं काय?
कसं काय म्हणजे दोन महिन्यात फक्त दोनच युनिट पडल्यात.
अहो दादा, ते दोन युनिट सुद्धा जास्त झाले. आम्ही फक्त मेणबत्ती हुडकायला लाईट चालू करताव.
कुठे चाललायस ते सांग.
नाही, तुमच्याकडे आलो होतो पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला?
हा.
तू का का
काका नाही आला, मी एकटाच आलो.
दीदी, तुम्ही रोज किती वाजता उठता?
चार वाजता.
बघा दादा, ह्याला म्हणायचं संस्कार.
अरे तिनं पहाटेच्या चारच बोल ना, दिवसाच्या चारच बोलायले.
अहो भाकरी बनवू का खिचडी बनवू?
भाकरी बनव ग भाकरी.
काय म्हणला ऐकू ना.
भाकरी बनव म्हणलो भाकरी.
काय म्हणतात की बाई. अहो काय म्हणला की तुम्ही ऐकू चाल नाही. खिचडी बनव खिचडी. हो हो ऐकू आलं, ठीक आहे खिचडीच बनवते मग.
हा बोला ना.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धुरपताबाई. धुरपताबाई.
धुरपताबाई.
हा.
बरं बरं. तु- तुम्हाला काय आवडतं खायला?
अं, मला रात्रीचा पांढरा भात सकाळी फोडणी देऊन कांदा मिरची टाकून अं, अशी फोडणी देऊन ते लय आवडतो.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण एम बी बी एस.
अरे बा, माझ्यापेक्षा जास्त शिकलात तुम्ही मग.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हा.
एम बी बी एस म्हणजे म्हैस बांधता बांधता सुटली.
अहो तुम्हाला एक विचारू का?
हा विचार की.
सुख म्हणजे नेमकं काय असतंय?
अगं काय माहित, मीच लवकर लग्न केलंय.
ए कुठं चालल्यास?
शेजारणीकडे चाललो.
त्या शेजारणीकडे अजिबात जाऊ नको, ती लई खोटाडे बाई आहे, सारखं खोटं बोलत्या. आणि तुला सकाळी काय म्हणत होते का ते?
ती म्हणत होती तुझी सासू लई चांगली आहे.
हे नाव काय तुझं?
निर्जरा.
ए, सिनियरला निर्लज बोलते, निर्लज बोलते, तुला लाज नाही वाटत?
या ना जावाई, बसा इकडं.
मामी, मला एक सांगा, तुमच्या मुलीबरोबर मी लग्न केलं तर तवा आणि आता नेमकं तुमच्या मनात काय चाललंय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय माझ्याबद्दल?
आ, राहू द्या जावाई, आता ते मी नाही सांगत.
सांगा सांगा, काय मला बी कळलं पाहिजे ना, सांगा.
बरं, तुम्ही लईच म्हणायला लागलात तर बरं सांगते. पहिले दोन तीन महिने चांगलं वाटलं.
आणि मग आता?
आता वाटतंय कशाला दिली ह्या भिकार चोटाला, रोज उठलं की हितच दिवस उगवायला.
बेटा, खाने में क्या बनाऊं?
मम्मी, मुंह बना लो, वो बहुत अच्छा बनाती हो आप.
ज्यादा ही बोले.
तुम्ही लग्न का नाही करत हो?
हा, चालू आहे ना, पोरी बघायचं चालू आहे सकाळ संध्याकाळ.
पोरी बघायला
सकाळ संध्याकाळ.
पोरी बघायला त्यांच्या घरी जायचं असतं, पोरींच्या मागं नाही.
मामी.
माय, ह्या जावायला कसं कळतंय काय की बाय मटणाचं. आज ह्यांना मटणच देत नाही, तेल आणि मीठच संपलंय म्हणते.
झाला का स्वयंपाक?
ते तुमच्या मामाने मटण आणलंय, पण ते तेल आणि मीठच संपलंय, ते तसंच ठेवायचंय फ्रीज मध्ये. उद्या बघू आता त्याचं.
मामी, बगर तेला मिठाचंच मटण करा, कारण असं मी मला डॉक्टर म्हणलाय तेल आणि मीठ कमी खा म्हणून. तसंच म्हणून मी तसंच खातो. हा, बसतो इथं.
माय, काय हलकट जावाई गे माय, कच्चच खायला बसलाय हो पाहुणा.
अहो, आपल्या लग्नाच्या वेळेस पप्पांनी तुम्हाला दहा हजार रुपये देऊन तुमच्या कानात काय बोलले?
काय नाही ग, पप्पा बोलले, हे जावाय बापू, वाटलंच तर पैसे अजून घ्या, पण पुरगी परत नाही आले पाहिजे.